नमस्कार. कर्मचाऱ्यांच्या पगाराची रचना, भविष्य निर्वाह निधी आणि कामाचे नियम हे सगळं लवकरच बदलणार आहे, कारण सरकारने एकोणतीस जुने कायदे एकत्र करून फक्त चार नवीन कामगार संहिता आणल्या आहेत आणि याचा थेट परिणाम आपल्या सगळ्यांच्या आर्थिक जीवनावर होणार आहे. चला मग सोप्या भाषेत समजून घेऊया की हे बदल नेमके आहेत तरी काय. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नाही का, की या नवीन कायद्यांमुळे पगारावर नक्की काय परिणाम होणार? महिन्याच्या शेवटी हातात येणारी रक्कम वाढणार की कमी होणार? चला याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. या बदलांच्या मुळाशी आहे एक महत्त्वाचा ताळमेळ. बघा, एका बाजूला आहे टेक होम सॅलरी, म्हणजे हातात येणारी रक्कम, जी थोडी कमी होऊ शकते. पण दुसऱ्या बाजूला आहे सेवानिवृत्ती बचत, म्हणजे भविष्य निर्वाह निधी पी एफ आणि ग्रॅच्युइटी. यात मात्र जास्त पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, चला तर मग याच्या खोलात जाऊया. पहिल्यांदा हे पाहू की या बदलांचा थेट परिणाम आपल्या पगाराच्या स्लिपवर कसा दिसणार आहे. या नवीन कायद्यांमुळे ना वेतन किंवा वेजेस या शब्दाची व्याख्याच मुळात बदलणार आहे. आणि हा एकच बदल, फक्त एकच बदल, पगाराची संपूर्ण रचना आणि लाखो कर्मचाऱ्यांचं आर्थिक गणित नव्याने मांडणार आहे. पण तज्ज्ञ काय म्हणतात याबद्दल? इंडियन स्टाफिंग फेडरेशनच्या सुचिता दत्ता यांच्या मते हा एक विचारपूर्वक केलेला बदल आहे. त्या म्हणतात की सध्याचा हातात येणारा पगार थोडा कमी होईल, पण त्या बदल्यात सेवानिवृत्तीनंतर जास्त सुरक्षिततेची हमी मिळेल. म्हणजे आज थोडा त्रास, पण उद्याचा फायदा.
पण प्रश्न असा आहे की इतका मोठा बदल करण्याची गरजच का पडली? चला हे समजून घेऊया की जुन्या कायद्यांमध्ये अशा नेमक्या कोणत्या समस्या होत्या ज्यामुळे ही नवीन प्रणाली आणावी लागली.
फक्त हा एक आकडा बघा, एकोणतीस. तब्बल एकोणतीस वेगवेगळे केंद्रीय कामगार कायदे होते. जरा विचार करा, या सगळ्या एकोणतीस कायद्यांचं पालन करणं कंपन्यांसाठी किती किचकट आणि गोंधळाचं असे.
जुन्या सिस्टममध्ये ना खूप त्रुटी होत्या. एक तर कायदे विखुरलेले आणि प्रचंड गुंतागुंतीचे होते. वेगवेगळ्या राज्यांमध्ये एकाच कामासाठी पगारात मोठी तफावत असायची. प्रत्येक कायद्यात वेतन या शब्दाची व्याख्या वेगळी होती, त्यामुळे नुसता गोंधळ उडायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशातल्या मोठ्या असंघटित क्षेत्राला या कायद्यांचं पुरेसं संरक्षण मिळतच नव्हतं.
चला आता या नवीन सिस्टमच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो म्हणजे वेतन या शब्दाची नवीन एक समान व्याख्या.
ते एकोणतीस जुने आणि गुंतागुंतीचे कायदे आता गेले आणि त्या जागी आले आहेत या चार नवीन सुटसुटीत संहिता. या वेतन, औद्योगिक संबंध, सामाजिक सुरक्षा आणि कामाच्या ठिकाणची सुरक्षितता यावर लक्ष केंद्रित करतायत. आणि यात सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? या सगळ्यांमध्ये वेतन या शब्दाची एकच सोपी व्याख्या वापरली जाणार आहे.
तर या नवीन व्याख्येनुसार वेतन म्हणजे काय? यात आता फक्त तीन गोष्टी येतात: मूळ पगार, महागाई भत्ता म्हणजे डीए आणि रिटेनिंग भत्ता म्हणजे घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता यासारखे इतर सगळे भत्ते या व्याख्येच्या बाहेर ठेवले आहेत.
आणि हा आहे सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा नियम. याला पन्नास टक्क्यांचा नियम असं म्हणतात. हा नियम काय सांगतो? तर कोणत्याही कर्मचाऱ्याच्या एकूण पगारात म्हणजे सी टी सीमध्ये वेतन म्हणजे मूळ पगार आणि भत्ते हे किमान पन्नास टक्के असलंच पाहिजे. याचा अर्थ इतर सगळे भत्ते मिळून पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असू शकत नाहीत. हा नियम सगळं गणित बदलणार आहे.
बरं, मग या पन्नास टक्क्यांच्या नियमाचा प्रत्यक्ष पगारावर कसा परिणाम होतो ते बघूया. एका साध्या उदाहरणाने हे समजून घेऊ. चला, आपण दहा लाखांचं वार्षिक पॅकेज म्हणजे सी टी सीचं उदाहरण घेऊ. आता या टेबलमध्ये बघा, नवीन नियमांमुळे कंपनीला मूळ पगार साडेतीन लाखांवरून पाच लाख रुपये करावा लागतोय. मग याचा परिणाम काय होतो? एकूण पगार तर तेवढाच राहतो, पण वार्षिक पी एफ आणि ग्रॅच्युइटीची रक्कम जवळपास छत्तीस हजार रुपयांनी वाढते आणि ही वाढलेली रक्कम भत्त्यांमधून कमी होते. त्यामुळे साहजिकच हातात येणारा पगार वर्षाला छत्तीस हजार रुपयांनी कमी होतो. सोपं गणित आहे. आज हातात कमी पैसे, पण भविष्यासाठी जास्त बचत.
म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर हा एक मासिक ताळमेळ आहे. हातात येणारा पगार दर महिन्याला साधारण तीन हजार रुपयांनी कमी होईल, पण तीच रक्कम म्हणजे तीन हजार रुपये सेवानिवृत्तीच्या बचतीत जमा होत राहील. आज थोडीशी कपात, पण भविष्यासाठी एक मोठी तरतूद.
या कायद्यांमध्ये फक्त पगाराची रचनाच नाही बदलली आहे, कर्मचाऱ्यांच्या हिताचे इतरही अनेक महत्त्वाचे बदल यात आहेत.
ह्यातला एक मोठा आणि चांगला बदल म्हणजे निश्चित मुदतीच्या कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे फिक्स टर्म एम्प्लॉईजसाठी ग्रॅच्युटीचा नियम. आधी कसं होतं, त्यांना ग्रॅच्युटीसाठी पाच वर्ष पूर्ण करावी लागायची, पण आता तसं नाही. आता फक्त एक वर्षाच्या सेवेनंतरही ते ग्रॅच्युटीसाठी पात्र ठरणार आहेत. हा खूप मोठा दिलासा आहे. याशिवाय अजून काय नवीन आहे? तर देशभरात पगारातली तफावत कमी करण्यासाठी एक राष्ट्रीय किमान वेतन ठरवलं जाईल. पहिल्यांदाच गिग इकॉनॉमीमध्ये काम करणाऱ्यांना म्हणजे ॲप आधारित ड्रायव्हर्स आणि डिलिव्हरी पार्टनर्सना सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळणार आहे. आता प्रत्येक कर्मचाऱ्याला नियुक्तीपत्र देणं बंधनकारक असेल, ज्यामुळे कामाच्या अटी स्पष्ट होतील. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट, नोकरी सोडल्यावर फक्त दोन दिवसात पूर्ण पगार क्लिअर केला जाईल.
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. वैधानिक बोनसची म्हणजे स्टॅट्युटरी बोनसची पात्रता आहे ना, ती पूर्वीसारखीच आहे. ज्या कर्मचाऱ्यांचा मासिक पगार एकवीस हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे, फक्त तेच या बोनससाठी पात्र असतील. यात काही बदल नाही.
तर मग या सगळ्या बदलांचा सार काय? आज हातात थोडा कमी पगार स्वीकारायचा आणि एका सुरक्षित भविष्याची तरतूद करायची, हा एक मोठा वैचारिक बदल आहे, नाही का? मग प्रश्न हा उरतो की भारतातील कामांचं भविष्य खरंच हेच असणार आहे का? यावर नक्कीच विचार करायला हवा.